श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो नमः. श्री शांतादुर्गादेवी. गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज परत निघालो आहे माझ्या कामाला.
मित्रांनो, आता आपण निघूया. खूप सुंदर लाईट केलेली आहे नाताळ सणाची. बऱ्याच ठिकाणी असं लाइटिंग केलेलं आहे, छान छान. हे बघा, तुम्ही माझे अलिबागचे व्हिडिओ बघितले असणार ना, कसे वाटले ते मला कमेंट्स करून सांगा, कारण कमेंट्स खूप कमी येतात, कमेंट्स खूप कमी येतात. तर जरा सांगा कमेंट्स करून हे कसे वाटले व्हिडिओ, त्यात मी काय सुधारणा करू शकतो. कारण तुम्ही सांगणार तेव्हा मी ग्रोथ करणार ना, तुमच्या बोलण्यानेच ग्रोथ होणार आहे माझी. तर मंडळी, कसा गेला तुमचा दोन हजार चोवीस आणि कसा आला दोन हजार पंचवीस? लाईफ आहे साहेब, लाईफ आहे लाईफ, धावतच राहणार आहे. आपल्याला रोजचा प्रवास करायचा आहे, रोजची कामं करायची आहे. ते दोन हजार चोवीस येऊ दे नाही तर दोन हजार पंचवीस येऊ दे, आपल्या नशिबात जे घडायचं आहे ते घडणार, जे नाही घडायचं आहे ते नाही घडणार. चांगलं असेल तर चांगलं घडणार, वाईट असेल तर वाईट घडणार. तर तारीख बघून नका चालू, आपली मेहनत बघा, आपलं लक बघा, याकडे लक्ष द्या. कारण तारखेने काय नाही होणार आहे. तारीख वर्षाच्या बाराही महिने पलटी मारत असते. फक्त आपलं लक किती चालतं आणि आपल्याला काय मिळतं त्यातनं हे महत्वाचं आहे. बघा, पटलं तर सांगा मला, मी बोललो ते खरं आहे की नाही. जसं आता मी रोज उठून सकाळी माझ्या क्लायंटच्या साठी धावतो मी, कारण क्लायंटला माझ्यावर विश्वास आहे, मला क्लायंटवर विश्वास आहे, म्हणून मी सकाळी उठून धावतो त्यांच्यासाठी.
क्लायंट हे भगवान असतात, देवता असतात, ते आपल्याला सतत आधार देत असतात. फक्त आपण किती मेहनत करतो त्यांच्यावर आणि किती सचोटीने आपण त्यांना म्हणजे साथ देत असतो त्याच्यावर डिपेंड असतं. तरी असो, हा आपला रोजचा भाग आहे, आपलं रोजचं गाव.
आपल्याला करायलाच पाहिजे.
रस्ते एवढे खराब आहेत मोगीनगरच्या सिग्नलला वर खाली वर खाली करत कंबर ढिली करायला लागते. ती परिस्थिती आहे इथे. तरी कुठे कुठे रस्त्याची कामं चालू आहेत, करायचा प्रयत्न करतायत नीट. तरी असो, हे बघा, थर्टी फर्स्टला काय काय एन्जॉय केलं, मजा मस्ती केली की नाही? फुल नाईट जागरण. <laughs> त्याशिवाय थर्टी फर्स्ट होतं का? कॅलेंडरवर तारीख पलटली की दिवस पलटतो आणि घड्याळ आपल्याला पळवत असतं. टाइम सांगून सांगून पळवत असतो आपल्याला, चल चल चल, पळ पळ पळ, लवकर पळ लवकर पळ. अलाराम मारला की चल जागा हो जागा हो असं असतं. तर परत पळा सगळीकडे, कामं करा आपापली. तर आम्ही चाललो आहोत रविवारी ब्रेकफास्ट राईडला. आता किती जण जॉईंट होतील हे माहित नाही मला, पण आम्ही दोघे आहोत, मिस्टर मोरे आणि मी. आमच्याबरोबर कोण येणार आहे जॉईन व्हायला माहित नाही. <laughs> तरी असो, life is enjoy, no tension, only attention. हॉटस्पॉटमध्ये एवढा काळोख असतो ना, मी दोन वेळा पडलो इथे. कसा पडलो माझं मलाच माहिती नाही. मांजर आली, कुत्रा आला आडवा, काय कळलंच नाही. तर दोन वेळा पडलो, मजबूत पडलो. तुम्ही या स्पॉटला आले की आठवण येते पटकन. मग नवीन वर्षाची काय परत काय तुम्ही ठरवलंय, काय करायचं काय नाही करायचं, काय गोल आहे गोल तुमचे नवीन वर्षाचे गोल काय आहेत, गोल हे तुम्ही ठरवले. हे तर ठरवलं बिंदास करायचं, बिंदास फिरायचं आणि कमवायचं आणि एन्जॉय करायचं. जिथपर्यंत हातपाय धड आहेत तिथपर्यंत फिरायचं.
तर कॅमेरा चालू आहे की नाही काय मला माहिती नाही, कारण बॅटरी खूप कमी होती, पंचवीस टक्क्यावर बॅटरी होती. चालू आहे की नाही काय माहिती. कधी कधी सकाळची फुलं लवकर येतात, कधी कधी येतच नाही. एक आठवण झाली म्हणून हसायला आलं. वाघ अर्धवट ठेवलं, अर्धी टाकून तशीच निघून गेले काम. रहिवाशांनी त्रास करायचा आणि भोगायचा. बघा ना कसं अर्धवट टाकलंय काम हे. थोडं बनवलं, काम झालं, त्या घेतल्या, मोकळा झालं. मग पुढे काय? ते अर्धवट राहिलेल्या कामाचं काय? ते कधी पूर्ण करणार? थर्माकॉल. आता आपण पोहोचलो आपल्या जागेवर, म्हणजे आपल्या कामावर. तो व्हायचा माझ्या क्लायंटची आणि माझी एंट्री एकदमच झालेली आहे. जय धनाधन. કાલે કેમ નથી આવ્યો?
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत. थ्री सिक्स्टी शॉट देऊन टाकला तुम्हाला. आता आपण पोचलो आपल्या जागेवरती. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.